अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेची विविध सातशे जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. नुकत्याच पार पडलेल्या लेखी परीक्षेत सातशे जागांसाठी दोन हजार दोनशे परीक्षार्थी विद्यार्थ्यांना बँकेने मुलाखतीसाठी बोलवलं आहे. मात्र akole तालुक्यातील आरोटे नामक एका एजंटने बँक भरतीत तुमचं काम करून देतो असं सांगत प्रत्येकी पंधरा लाख रुपये गोळा केले होते. मात्र मुलाखतीत नाव न आल्यानं संबंधित एजंटला काही परीक्षार्थींच्या नातेवाईकांनी चांगलाच तिर्थप्रसाद दिलाय. अहमदनगर जिल्हा बँकेची एकूण सातशे जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. यात सहाशे सत्याऐंशी जागा लिपिक पद, वाहन चालक चार, सुरक्षा रक्षक पाच, जनरल मॅनेजर एक, मॅनेजर डेप्युटी मॅनेजर एक, इन्चार्ज प्रथम श्रेणी एक अशा सातशे जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. या भरतीत आपला समावेश व्हावा यासाठी दहा लाख, पंधरा लाख, तेवीस लाख अशा पद्धतीनं परीक्षार्थींनी काही एजंटांना पैसे दिले. मात्र पैसे देऊनही मुलाखतीसाठी नाव न आल्यानं परीक्षार्थींच्या नातेवाईकांनी संबंधित एजंटकडे पैसे मागण्यास तगादा लावला. akole तालुक्यातील अनेक तरुण एजंटगिरी करत असून त्यातील आरोटे नामक इसम हा त्यांचा म्होरक्या असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. जिल्हा बँक भरती प्रक्रिया सुरू झाल्यापासून आरोटे नावाच्या इसमाने अनेक चैनीच्या वस्तूंची खरेदी केली आहे. ते लवकरच akole times पुराव्यानिशी मांडणार आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा रिपोर्ट.
विद्यार्थ्यांनो, इंजिनियर व्हायचंय की डॉक्टर? स्मार्ट अकॅडमी आपल्यासाठी सुरू करत आहे एम एच टी सीईटीचा क्रॅश कोर्स. चला तर मग आपला प्रवेश लवकरच निश्चित करा. आमचा पत्ता वसंत मार्केट, पहिला मजला, akole.